अ, शलाका, जसं की नाटकामध्ये तू म्हणतेस ना की इंटरकास्ट मॅरेज आहे, परमिशन नव्हती घरातून, पण मला तुझ्या अ, तुझ्याबद्दल आणि पियुषबद्दल विचारायचं आहे की तुझ्या घरातून परमिशन होती का, की कसं कन्व्हिन्स केलंस तू घरच्यांना?
मी खरं खरं जे आहे ते सांगितलं, कारण मला असं वाटतं की नेहमी खरं बोलून टाकलं ना तर तुम्हाला ती लपवण्याची ते गरज नाही लागत. जेव्हा आमचं ठरलं की आम्हाला एकमेकांबरोबर असायचं आहे लाईफ लाँग, आम्हाला लग्न करायचं आहे, त्यानंतर सगळ्यात पहिले आम्ही फ्रेंड्सलाही नाही सांगितलं, आम्ही आमच्या घरी सांगितलं. कारण एका विशिष्ट वयानंतर लपवाछपवी करा, लपून छपून भेटा हे नाही करत आपण. सो मी घरच्यांना सांगितलं की असं असं आहे आणि मला लग्न करायचं आहे. ऑफकोर्स त्यांचे त्यांचे जे काही प्रश्न होते त्या सगळ्याला मी उत्तरं दिली. पियुष भेटला, आम्ही बोललो. सो त्याच्यानंतर कन्व्हिन्स नाही झाले असं होतं, म्हणजे असं झालंच नाही. So they were okay about things आणि सगळं छान पार पडलं त्यानंतर.
येस.